तर नमस्कार सर्व, स्वागत करतो. चला, पुन्हा एकदा आमच्या नदीला पाणी आलेलं आहे बरं का. ठीक आहे. सोनू भाऊ म्हणला, थांब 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 दादा, लय मासा आली ती. तर खरंच बरं का, मासा लय आली ती. ठीक आहे, मासा बघत बसतो आणि काय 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 तिला मासा आहे.
हो
हो का, हो का, कसलं मोठं मासा मासा चाललेलं माहिती आहे का? लय मोठं चाललेलं आहे बाबा.
हो. कसं आहे? येऊया का सांग?
खरंच बघा, लय मोठं मासं चाललेलं आहे ते. तर मी येत होतो खालनं, येत होतो, सोन्या म्हणला, दादा थांब, मासं लय आहे. तर बघत बसलो आणि बघा, हो हो सोन्या, हो हो, हो. खरंच मासं लय मोठं चाललेलं बरं का आणि पाणी वाढत चाललं आहे. तर चला, आपण आता ट्रॅक्टर घेऊन आलेलो आहे. आपण जातो बरोबर म्हणजे आई बाबांना घेऊन का नाही आत सगळं कडवाळ वगैरे काढून घेतलेलं आहे. तर आपण आता बघूया ऊस आपण आता बघणार आहे बरं का आपला. बघूया चला ऊस. म्हणावा असा आला नाही. 10,000 एक ऊस लावलेला आहे आपण. हे बघा, बाबांनी लावलेला आहे, पण काय म्हणावा असं आले नाही. किती किती आलेला आहे ऊस. ठीक आहे. 10,000 एक ऊस आहे, पण म्हणावा असं काय आलेलं नाही. तर चला, आता तुम्हाला सांगतो मी. वारं खूप आहे इथं. तर हे बघा, हे सगळे आपले बाबा पट्टी आहे, ही बी विहीर पण आहे संग. तर आता आपण घरी चाललेलो आहे आणि हे खास करून झाड आहे बरं काही. काही झाड आहे, खास करून झाड आहे, खास करून झाड आहे. आणि केस एकदम फ्रेश वाटायला लागले बरं का ह्यात. आता केस कशी व्हायला लागले नाही का? भारी वाटतं वातावरण मध्ये बरं का. तर बाबा गेलेला आहे तिकडे आणि आता मी पण चाललेलो आहे. मी बसलेलो झाडाखाली. शक्यतो आहे बाबा जास्त काम केलं आणि मी वाईस बसलो. तोडून द्यायचं, बाबा नेऊन टाकायचं. आईनं पण, आई पण तोडत होती बरं. पायपा सगळं टिपक केलेलं आहे. तर इथं मला हे दिसतंय, त्यामुळे मी करतोय. फोन यायला लागलाय कोणाचा तरी का लागतोय फोन येऊ का. तर ह्यात पण आता आपण ऊस लावणार आहे. ठीक आहे. सगळं कोळी आहे, सगळं त्यात ऊस लावणार आहे. तर आता आपण जाणार आहे घरी. तर बघा, इथं कॉन्क्रीट केलेलं आहे आपण, म्हणजे शेंबूची लाईन दिलेली आहे. पाण्यामध्ये आता काही कमी नाही बरं का. तर चला, आता सर्वांना पुढल्या व्हिडिओत भेटतो. धन्यवाद, नमस्कार.